नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर समाजामध्ये देणारे सुद्धा पाहिजे, समाजसेवक पाहिजेत आणि आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या उद्देशानं अ, स्वातीताई पाटील असतील किंवा त्यांच्या महिला असतील यांनी एक सोशल मीडियावर आणि व्हॉट्सअपवरती एक सोशल अ, एक व्हिडिओ फिरतोय ज्यामध्ये आरोप केला जातोय की आपण काहीतरी त्यांनी वाटप केलं आणि त्या संदर्भात त्यांनी जे कपडे आणलेले ते गुंज अ, म्हणून संस्था आहे दिल्लीची, तर त्या माध्यमातून त्यांनी कपडे आले, त्या कपड्यामध्ये जुने कपडे आले, वापरलेले सेकंड हँड म्हणा, असे कपडे गे- वाटप करण्यात आले असा अ, नारायण गायकवाड यांनी आरोप केलेला आहे.
मौजे रांजणी येथील महिला बचत गटांना शुभदा महिला बचत गटाच्या अध्यक्षा स्वातीताई पाटील यांनी दीपावलीचं किट वाटप केल्याचं आणि सर्व महिलांना एकत्रित करून या किटचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. किट पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने आश्चर्याचा धक्काच बसतो. गेले अनेक वर्ष त्यांनी काम केलेलं आहे महिला बचत गटाच्या माध्यमातून, परंतु अशा पद्धतीचा घाणेरडं किट आम्ही या ठिकाणी कधी पाहिलेलं नाही. त्या किटमध्ये असणारे जुने साहित्य ह्यांच्याकडे कशा पद्धतीनं प्राप्त झालं, ते कुठून आणलं आणि गोरगरीब महिलांची थट्टा करण्या करेल अशा पद्धतीचं ते किट या ठिकाणी रांजणी येथील महिला बचत गटांना दिलेलं आहे. समाज गरीब असला तरी त्याची थट्टा करणं हे काही योग्य नाही. आणि विशेषतः म्हणजे हे किट आता आम्ही पाहिलं ते आमच्या प्रभाग क्रमांक दोनमध्ये अनुसूचित जाती जमातीच्या महिलांचे बचत गट आहेत आणि या महिलांना ते किट मिळालं. या किटमध्ये फक्त डाळ आणि तांदूळ दिसून येतोय, परंतु त्याच्याबरोबर जुन्या बाजारातील कपडे आणि काही शेक बूट, सॉक्स वगैरे अशा पद्धतीचे कपडे त्याच्यामध्ये निघताना दिसतंय. असे घाणेरडे कपडे या ठिकाणी या त्यांच्या किटमधून आलेत. शासनाने अशा कुठल्या प्रकारची ही किटची योजना काढली आणि ती यांच्या गटाच्या मार्फत वाटप करण्यात आली, त्याला सर्वेस्व कोण जबाबदार आहे? अशा पद्धतीचं बदनामीकारक उद्योग या ठिकाणी ज्या महिला बचत गटाने केले त्यांच्या सर्व महिला बचत गटाचे चौकशा या ठिकाणी होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण असं दर्जाहीन साहित्य देऊन गोरगरिबांची त्यांच्या इज्जतीचं लष्कारे काढावं अशा पद्धतीची हे किट या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे.
आज म्हणावे तशी एवढ्या खालच्या थराची परिस्थिती या गावामध्ये नाही आहे. प्रत्येक मजूर हा कष्ट करतो, बारा तास काम करतो, परंतु मदतीचा हात असावा, परंतु असा घाणेरडा हात नसावा असं मनोमनी भावना आहे. खऱ्या अर्थानं ह्या सर्व यांच्या आतापर्यंत जेव्हापासून यांनी सामाजिक कार्य हाती घेतलं आणि हाती घेतल्यापासून यांनी काय काय उद्योग अशा पद्धतीचं केले त्याची सगळीच चौकशी प्रशासनाने केली पाहिजे. आणि हे घाणेरडे किट का वाटण्यात आले त्याच्यामध्ये बऱ्याच काही वस्तू संशयास्पद आढळून आलेल्या आहेत आणि अशा पद्धतीचं किट वाटून रांजणी येथील महिलांची टेळणे, त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न या ठिकाणी ह्या ज्यांनी किट वाटप केलं त्या बचत गटाच्या माध्यमातून दिसून येतोय. लोकांची गर्दी घरासमोर करायची, आपलं नाव झालं पाहिजे यासाठी सामाजिक कार्य जरूर करावं, मदतीचा हात जरूर द्यावा, परंतु अशा पद्धतीचा अपमानास्पद समाजाला वेगळ्या पद्धतीची फसवणूक करून निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ज्या पक्षाच्या या कार्यकर्त्या आहेत त्यांनी का असं वागल्या, का असं केलं, ही पार्श्वभूमी आता तपासण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. याची ताबडतोब चौकशी होऊन या किटमागचा सारांश सगळा त्यांनी जाहीर खुलासा करावा, अन्यथा आम्ही अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याद्वारे त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. याची प्रशासनाने सुद्धा दखल घ्यावी की अशा महिला बचत गटाच्या मार्फत अशा पद्धतीचं जे घाणेरड्या वस्तू या ठिकाणी वाटप करण्यात आलेल्या आहेत ते काय योग्य नाही. कुणी अधिकार दिले त्या सगळ्या त्यांच्या सगळ्या संस्थेची आतापर्यंतची सगळी चौकशी झाली पाहिजे असं या ठिकाणी आमचं मत आहे. आणि मागासवर्गीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर विचाराच्या महिलांना अशा पद्धतीचे किट देऊन जी बदनामी या ठिकाणी आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. विशेषतः या महिलाला फोन करून बोलवण्यात आले, बचत गटाला निरोप दिलाय. याच्यामध्ये जे ज्या शासकीय कर्मचारी असतील त्यांनी जे हे निरोप दिले, कोणाच्या फोनवरनं हे त्यांना संदेश आलाय आणि कोणाच्या आदेशावरनं आलाय ह्याची सुद्धा चौकशी या ठिकाणी होणं गरजेचं आहे. याची चौकशी तात्काळ प्रशासनाने नाही केल्यास आम्ही ताबडतोब यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे कायदा कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. याचा खुलासा तातडीनं त्यांनी या ठिकाणी द्यावा अशा पद्धतीची आमची विनंती आहे की त्यांचा हेतू काय होता की ह्या जुन्या बाजारातील असे कपडे आणि ते बी घाणेरडे कपडे या ठिकाणी वाटप करण्यात आले, त्यामुळं आमच्या भावना या ठिकाणी दुखवल्या गेलेल्या आहेत. त्यांनी तांदूळ आणि डाळ एवढे दोनच किट दिले असते तर प्रशासनाने त्यांचा आम्ही आभार मानले असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वारसा घेतलेल्या या समाजाला दुखवण्याचा प्रयत्न ज्या स्वाती पाटील यांच्या महिला बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आम्हाला दिसतोय. त्याचा खुलासा तात्काळ त्यांनी करावा आणि अन्यथा आम्ही अट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही. हीच या व्हिडिओच्या द्वारे आम्ही त्यांना विनंती करतोय, त्याचा खुलासा आपण ताबडतोब करावा. आपला उद्देश काय होता आणि कशामुळं आपण हे केलं ते तातडीनं आम्हाला समजलं पाहिजे.
सोशल मीडियावरती जी चर्चा आहे, ही चर्चा आपण नेमकी काय झालं आणि नेमका काय प्रॉब्लेम झाला हे स्वातीताई यांच्याकडून जाणून घेऊ. स्वातीताई नमस्कार आहे, एम एस मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काय प्रकरण झालं होतं की तुम्ही जे कपडे वाटप केले होते किंवा काही विविध प्रकारे त्या महिला एकत्र आल्या होत्या, तर काय उद्देश होता आणि काय नेमकं प्रकरण झालं होतं?
मी कुठंही असा उल्लेख केला नाही की माझी शुभदा संस्था यातर्फे वाटप आहे किंवा महिला बचत गटातर्फे शुभदा महिला बचत गटातर्फे वाटप.
हां
एक मला सिंगल वाक्य दाखवायचं की मी त्याच्यात असं म्हणली की शुभदा गटातर्फे हे वाटप आहे.
हां
मी प्रत्येकाला सांगितलं ह्या संस्थेनं, मी नवीन आहे, मी संस्था त्या संस्थेची संलग्न, ही गुंज म्हणून दिल्लीची संस्था आहे आणि पौर्णिमा संस्था आहे धाराशिवची.
हं, हं. ही संस्था कुठली? बर बर
ह्या दोन संस्थेच्या अंडरमध्ये मी आता काम करायला पहिलाच दिवस होता सुरुवात केली की बाबा त्या संस्थेचं खूप मोठं कार्य आहे आणि तुम्ही यूट्यूबवर कुठल्याही सोशल मीडियावर तुम्ही गुंज हे नाव टाकलं तरी तुम्हाला ते समजेल त्या संस्थेचं काय कार्य आहे, ते काय काम करतात, कुठल्या समाजासाठी करतात.
हं, बर हं, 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 हं,
आणि मी देताना किट ते पूर्ण त्या गोणीचा फोटो, त्या गोणीतलं साहित्य काढून दाखवलं.
हं, हां, हं,
आता कुणी बघितलं न बघितलं हा ज्याचा त्याचा तो प्रश्न.
बरोबर.
आणि सगळ्याला तुम्ही तर कपडे म्हणला सर, मी बायकांना सरळ सांगितलं तीन किलो डाळ, पाच किलो तांदूळ, एक सतरंजी आणि बेडशीट ह्या नव्या वस्तू आहेत.
हं, हं, हं,
आज बाकी मी कुठलीही गोणी फोडून बघितलेले नाही.
बर.
जे आता तुमच्या समोर फोडते तीच गोणी मला माहिती आहे.
अ, हं, हं, हां,
फक्त ह्याच्यात आहे ते धान्य आहे आणि दिवाळीसाठी असा उल्लेख कुठेही नाही. आणि ज्या लोकांना पाहिजे ते मला द्या म्हणले, तुम्हाला आवडलं तर नाही, चिंध्या आहेत.
हं,
मी सगळ्याला सरळ सांगितलं, तुम्ही कपडे म्हणलं मी तर चिंध्या आहेत, तुम्हाला न्यायचं का विचारलं तर ज्याला न्यायचं आहे त्यांनी थांबा, ज्याला नको आहे त्यांना नको म्हणून सांगा म्हणून सांगितलं होतं.
हं, हां, हं, बर.
पण प्रत्येक अशी गर्दी उसळली, आम्हाला द्या, आम्हाला आम्हाला चालतंय, आम्हाला चालतंय.
हं, बर.
मग चालतंय म्हणून नेलं, आता तुम्हाला पाहिजे म्हणलं तर मी नको म्हणू शकत नाही ना, मला अधिकार नाही तो.
हं, बरोबर. हं, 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 बरोबर.
मला सर्व धर्म समभाव मानणारी मी महिला, आणि मी आजपर्यंत काम काय केलंय काय नाही हे लोकांनी सांगितलं पाहिजे.
बर बर. हं, सगळ्यांना
मी माझं स्वतःच कौतुक करून घेणं हे चुकीचं आहे.
बरोबर, चुकीचं. तर मॅडम जी, मग एवढं करा असताना एखादं पार्सल दिल्लीवरनं गुंजचं येतं की ते तुम्ही ते पार्सल ज्यावेळेस वाटप करता त्यावेळेस तुम्ही फोडून बघितलं नव्हतं की ह्यामध्ये काय आहे आणि कसं वाटप केलं मग?
ते गुंजचं पार्सल फोडायचा आपल्याला अधिकार नाही.
बरं.
त्या संस्थेचीच लोक येतात ते फोडायला आणि त्यांनी फोडून दाखवलं.
हं, हं,
सर अकोल्याला गणपतीच्या अकोल्याला गेलो, सगळं गावातली लोकं गोळा केली आणि सगळे त्यांचे प्रतिष्ठित लोक पण होते, सरपंच होते, त्यांच्यापर्यंत फोडले, दोन तीन गोण्या फोडल्या आणि ते व्हिडिओ केले.
हं, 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 हं.
तुमचे काही पत्रकार पण तिथं होते आणि हे बघितलं, हे चालतंय का मी विचारलं त्यांना, तुम्हाला चालत असेल तर घेऊन जावा आणि नसेल तर राहू द्या, हे त्यांना सांगितलं.
हां, हां, हं, हं. हं.
नंतर आम्ही ह्याच्यात गेलो, अकोले खुर्दला गेलो, तिथल्या लोकांना गोण्या फोडल्या दाखवलं, तुम्हाला चालतंय का न्या.
हं. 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 हं.
आणि मी चालतंय का म्हणण्यापेक्षा ते जे गुंज संस्थेची लोक आहेत त्यांनी विचारलं.
हं. मग मॅडम हं, नाही.
मला अधिकार आहे का हे विचारायचा? ते संस्थेचे लोक विचारणार ना, मी कोण आहे?
नाही, पण अ, एकंदरीत जुने कपडे देण्याचा काय उद्देश होता त्यांचा?
जुनी कपडे म्हणजे त्यांनी जी अतिवृष्टी झाली, आता लोकांना कसं होतं, अंग झाकायला पाहिजे, अंग झाकायला.
हं. हं, हं, हं. हं.
सगळेच आपल्याकडं काही श्रीमंत लोक नाही आहेत, गरीब तर कुणीच नाही.
हं.
मी म्हणते गरीब आहे श्रीमंत हा उद्देशच नाही.
हं. बरं.
एक माणुसकीची भिंत आपण बघतोय ना, माणुसकीची भिंत आहे बाबा, ज्याला गरज आहे त्याला न्या.
हं, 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 हं. हं, हं.
त्या भिंतीचा पण तोच अर्थ आहे ना, ज्याला गरज आहे त्यांनी न्या.
हं, हं. हं.
आणि हे काही मी माझ्या बापाच्या घरून आणून कोणाला दिले का?
हं.
मी कोणालाही माझ्या घरचं दिलं नाही. मी फक्त पोस्ट मास्तरचं काम केलं.
हं, हं, हं.
ती एन जी ओ आले, त्यांना द्यायचं आहे बाबा द्या.
हं.
आणि त्या एन जी ओने खोटं नाटक काही केलं नाही. तुम्हाला आवडलं तर न्या. त्या गोणीवर स्पष्ट लिहिलेलं आहे सगळं, तेही वाचायला पाहिजे होतं ना.
हं. बरोबर.
तुम्हाला त्यातल्या चांगल्या गोष्टी दिसल्या नाहीत का?
हं, हं.
तीन किलो डाळ एकशे वीस असेल किंवा शंभर रुपये किलो असेल, दीडशे रुपये किलो आहे हे माझ्या माहितीनुसार.
हं.
तर साडेचारशे रुपयाची डाळ आहे, पन्नास रुपये किलो तांदूळ धरा, अडीचशे रुपयाचा तांदूळ आहे.
बरोबर. हं. हं, हं. हं.
एक बेडशीट तुम्ही सतरंजी त्याच्यातली मी दाखवणार आहे सगळं तुम्हाला.
हं.
सतरंजी तुम्ही रस्त्यावर ज्या विकायला बसतात ते विकत घेताय, दीडशे दोनशे काय किंमत असेल ते.
हं. हं, हं. बरोबर.
एक बेडशीट घेताय, त्याच्यातली चप्पल किंवा शूज ते पण बघा.
हं.
चांगल्या गोष्टी शोधण्याचा पण तुम्ही प्रयत्न केला पाहिजे.
हं, हं. आता तुम्ही म्हणताय की अतिवृष्टी झाली, पण आपल्या भागात कुठं अतिवृष्टी झाली नाही किंवा पूर परिस्थिती झाली नव्हती. मग हे कपडे इकडे आले कसे? असा प्रश्न पडतो.
झाली सर, अतिवृष्टीचं पाणी माझ्या काही लोकांच्या घरात शिरलं होतं आणि तीच लोकं मी बोलवली होती आणि तेवढ्याच लोकांना मी देणार होती.
हं. हं. हं, हं.
हे साहित्य मी दुसऱ्या गावाला देणार होते.
हं, हं.
त्या संस्थेला सांगितलं, ते माझ्यातली थोडीच लोक आहेत. मी सांगते काय, मी पन्नासच लोकं बोलवली होती ज्याच्या घरात पाणी.
हं, हं. हं.
सर हे लोकांना दिसलं का हो?
हं.
आमच्यातला गणेश गवळी म्हणून आहे, त्याच्या घरात पाणी शिरलं, त्याला राहायला जागा नव्हती.
हं. हं, हं.
त्याचा मला म्हणलं का की राहायला जागा आहे का?
हं. हं.
माझं स्वतःचं घर त्यासल्या पावसात मी स्वच्छ करून त्याला राहायला गेलं.
हं.
चांगल्या गोष्टी शिकल्या का?
बरोबर.
चांगल्या गोष्टी कुणाला दाखवायचा तुम्ही प्रयत्न केला का?
हं, हं. बरोबर.
मग त्याला मी राहायला दिलं आणि जे माझ्या डोळ्याला दिसलं तेवढीच लोकं मी बोलवली ती.
आता ज्यांनी तुमच्यावरती असा आरोप केलेला आहे, त्यांना काय तुमचं उत्तर असणार आहे?
नाही, ज्यांनी आरोप केला त्यांना एवढं सांगेन, तुम्ही स्वतःसाठी काय ह्या व्यक्तीने मदत माझ्यासाठी केली असेल का नाही?
हं.
सर मी काही लोकांना लग्नासाठी मदत केली, माझं सोनं गहाण ठेवून मी त्यांना मदत केली काही लोकांना.
हं, हं, हं.
हां, काही लोकांना ब्युटी पार्लरचं मेकअप केल्यानंतर पैसे द्यायला ते पण मी दिलेत.
हं. हं, हं.
मी म्हणली का कधी आजपर्यंत तुमच्यासाठी मी काय केले हे लोकांना माहिती आहे.
हं.
तुम्ही सांगावं काय किंवा मी काय सांगावं, मी कोणाचं नाव पण घेणार नाही आणि मला तो अधिकार पण नाही.
हं. हं, हं. बरोबर.
पण मी ह्या समाजासाठी काय केलं हे जनता सांगेल ना.
बरोबर.
शेवटी मी कोणालाही आग्रह केला नाही या मी हे देते तुम्हाला.
हं, हं, हं. मग डाळ आणि तांदूळ तुम्ही दिले, त्याबरोबर कपडे पण दिले. मग कपड्याचा उद्देश काय होता मग यात नेमका?
नाही नाही, संस्थेचं काम काय आहे मी अजून पण सांगते, तुम्ही गुंज संस्था काय काम करते ह्या दिवाळीचा विषय काढला आम्ही म्हणलो का कुठं?
हं. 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 नाही.
तुम्ही एक सिंगल वाक्य दाखवा, सिंगल फोन क मी कुणाला केलाय की दिवाळी या बाबा, मी काल तर दिवसभर घरी नव्हती, मी पहाटे तीनला आली, मी यायच्या अगोदर तर लोक आमच्या घरी येऊन बसली, मी कोणी आलं तर हाकलून पण देऊ शकत नाही.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं. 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 बरं. हं, हं, हं. बरोबर.
आणि ज्यावेळेस रांजणीच्या महिलाला एकाही महिलाला तुम्ही फोन करून आत्ता विचारू शकता की मी एकीला फोन केलाय का, आणि ज्या महिलेला परत मी फोन केला तुम्हाला आवडलं नसेल तर त्या संस्थेला माघारी द्या, नाही ना आम्हाला आवडले म्हणल्या त्या.
हं, हं, हं. हं. हं, हं.
माझ्याकडे पण रेकॉर्डिंग आहेत बायकांचे.
ठीक. अ, सध्या जर पाहिलं तर हा मोठ्या प्रमाणामध्ये व्हिडिओ जरी व्हायरल होत असेल तर हे व्हायरल मागचं सत्य नेमकं काय हे स्वाती पाटील यांनी सांगितलेलं आहे. आणि खरं तर ही गुंज संस्था कशासाठी काम करते हे पण पाहणं तितकंच गरजेचं आहे. आणि हरभरे डाळ दिली असेल किंवा तांदूळ जर दिला असेल तर हा संस्थेचा जो क्यू आर कोड आहे याच्यावरती जर आपण स्कॅन केलं तर त्यामध्ये जे काय त्यांची संस्था काय काम करते हे पण आपल्याला पाहण्यास मिळेल. हे गुंज संस्था जी आहे ते कशासाठी नेमकं काम करते आणि ह्यांचा हेतू काय होता. आणि मग एकीकडे हरभऱ्याची डाळ दिली जाते, तांदूळ दिला जातोय, त्याचबरोबर कपडे पण दिले जातात. पण कपडे दिल्यानंतर सुद्धा आपले का काम असतं की आपण जर एका दुकानात गेलो तर कपडे आपण बघून घेतो कुठं फाटले का, गुंडी तुटले का, तशा पद्धतीने ह्यांची सिस्टीम काय ते मात्र कळले नाही. परंतु या सर्व चर्चेला प्रचंड प्रमाणात या ठिकाणी उलट-सुलट चर्चेमध्ये उधाण आलेलं आहे.
सर सर मी सांगते, हे उघडून बघितलं, बऱ्याच लोकांनी उघडून बघितलं, आम्ही स्वतःच उघडून दाखवलंय.
बोला. हं. हं. बरं.
तुम्ही उजनीचे व्हिडिओ टाकते मी तिथं उघडून दाखवले, अकोल्याचे व्हिडिओ दाखवते तिथं उघडून बघितलं.
हं. हं. हं.
असं कोणालाही न उघडता आणि तुम्हाला गरीब आहे श्रीमंत हा जर भेद केला असेल तर एका सिंगल व्यक्तीला विचारा की हा भेद केलाय का?
दाखवलं. हं. हं, हं.
हा भेदच केला नाही.
नाही.
ही माझी लोक आहे ती आणि माझ्या लोकांशी मी असं करणार नाही ना.
हं. हं, हं.
ही रांजणीची असतील, भीमानगर, उजनी किंवा या माढा तालुक्यातील लोक कोणाचे आहेत, ही माझी आहे.
हं, हं. हं. बरं.
आणि मी तर स्वतःला म्हणते या देशाची नागरिक आहे मी, मला जेवढी माझ्या हातून सेवा घडेल लोकांची तो सेवा करण्याचा मी प्रयत्न करते.
हं. हं, हं.
मला काय अपेक्षा आहे का कोणाकडून दहा रुपये घेतलेत का हे देताना, का तुम्हाला मी पैसे मागणी केली की मी तुम्हाला पैसे द्या तर मी हे देते, असं कोणाला म्हणलंय का?
हं, हं. नाही. हं. हं. हं, हं.
उलटं सगळ्याला म्हणलं शांततेत घ्या. असं एका घरच्या तीन तीन महिला आल्या होत्या तरी आम्ही कोणाला नाराज केलं नाही.
हं, हं. मग त्यांनी कपडे असे निवडून घेतले होते का सगळे बघून करून?
नाही, कशाला बघायचं आहे, द्या आम्हाला तसंच.
हं. मग अख्ख्या गोणीच नेल्या?
अख्ख्या गोण्या नेल्या आणि त्याच्यासाठी मी सुद्धा व्हिडिओ काढलेत.
बरं. हं, हं, हं.
म्हणजे तुम्हा लोकांना पण मला दाखवायला काय तर प्रूफ पाहिजे ना, मी काय करते किंवा मी काय केले त्याचे व्हिडिओ आहेत माझ्याकडं.
बरोबर, बरोबर.
शेवटी कोण काय म्हणतात त्याचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
प्रश्न ठीक.
आणि आपण अपेक्षा पण मी तर करत नाही की त्यांनी मला चांगलं म्हणावं, मला नावं ठेवल्याशिवाय माझ्यात सुधारणा होणार नाही.
ठीक, बरोबर. तर अशा पद्धतीनं स्वाती पाटील आहेत, एक चांगल्या अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत, शुभदा महिला गट पण त्यांचा आहे आणि त्यांचं कार्य पण चांगलं आहे. परंतु चांगले काम करत असताना माणसाला शंभर टक्के ह्या अडचणी येतच असतात आणि त्या अडचणीवर मात करून आपण पुढं जायचं असतं.